जागा वाटपाबाबत सात आणि आठ तारखेपर्यंत तोडगा निघेल दसऱ्याच्या मुहूर्तावर उमेदवारी जाहीर होतील आमची एकशे चाळीस जागांवर लढण्याची तयारी आहे उदय सामंत यांच्या विरोधात आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच आहे वावड्या उठवणारे कांड्या पिकवणारे लोकशाहीमध्ये खूप आहेत देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांची चर्चा गुप्तपणे होऊच शकत नाही उद्धव ठाकरेबाबत संभ्रम निर्माण करायचा म्हणून या सोडलेल्या बातम्या आहेत कोणत्याही परिस्थितीत यावेळी भाजपशी संबंध नाही चांगली पॅटर्न राबवणे अशा पद्धतीची धमकी कोणी देऊ नये महाराष्ट्र धर्माला शोभणारे हे वाक्य नाही ताही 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 विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्याचा वेगवेगळे तर्फ लढवले जातात सीट शेअरिंगचा फॉर्म्युला जो तो आहे तो कसा असणार आहे त्यासंदर्भात काही चर्चा झालेली आहे सीट शेअरिंगची चर्चा अद्यापही चालू आहे साधारण सात आणि आठ ह्या दोन दिवसामध्ये त्याच्यावर अंतिम तोडगा निघेल परंतु बहुतांशी जागांवर एकमत झालेलं आहे काही ठराविक जागांवर अद्यापही चर्चा चालू आहे सात आठमध्ये होईल आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर उमेदवारी जाहीर होईल असं मला वाटतं शिवसेना जे ठाकरेंची शिवसेना किती जागा लढणार ते आग्रही काही सरले तसं आमची एकशे चाळीस जागावर लढण्याची तयारी आहे परंतु तिन्ही पक्षाचं तीन नाही अज सहा पक्षांचं जागांचं वर्गीकरण जर पाहिलं तर त्यामध्ये कुठेतरी ॲडजस्टमेंट करणं क्रमप्राप्त आहे परंतु नक्कीच चांगल्या पद्धतीच्या जागा आम्ही लढू कोकणातल्या साधारण किती जागांवर गटा आग्रही आहे तसं पाहिलं तर कोकणातल्या जो युतीचा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये चिपळूण सोडलं तर बाकी सर्वच जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत क्लेम आहे चिपळूणमध्ये मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असल्यामुळे ती जागा अद्यापही चर्चेमध्ये आहे पण बाकी सर्व जागा शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरे सावंतवाडी जो मतदारसंघ आहे तिथं असं म्हटलं जातंय की ही जागा काहीही करून शरद पवार गट एन सी पी त्यांना दिली जाणार आहे किंवा तशी चर्चा प्राथमिक लेवलला झाली आणि आज त्यासाठीच कधी घोषणा किंवा त्यासंदर्भात प्रदर्शन करण्यासाठी जयंत पाटील सावंतवाडीत आहे प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने जागा मागण्याचा प्रयत्न करतो पण सावंतवाड विधानसभा मतदारसंघ जो आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आहे आणि त्या ठिकाणी आपल्या पक्षाकडे सक्षम उमेदवारसुद्धा आहेत जे निवडून येतील रत्नागिरीतला एक मुद्दा आहे की उमेदवार कोण असतात कारण की उदय सामंत जे साधारण चार काम आमदार आहेत उद्योगमंत्री आहेत आणि एक सगळा चेहरा म्हणून त्यांच्याकडं बघितलं जातं किंवा ते आहेत दुसऱ्या बाजूला असं होत असताना सगळं त्यांच्याविरोधातला उमेदवार कोण हा पक्षातला कोणी असणार आहे

आपल्या पक्षात असेल इतर पक्षातून कोण येत आहेत माझ्या कानावर तशी काही बातमी नाही आहे चर्चेत नाव असण असं क्रम खूप वेळा होतं पण आमच्या पक्षामध्ये हे दोन उमेदवार सक्षम आहेत आणि नक्कीच ते उदय सामंत यांचा पराभव करू शकतात यावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे वर्षा व्यवस्थित घडलेली <च्णग> देवेंद्र फडणवीस येऊन ठाकरेंना भेटले मध्यरात्री असा वंचित न कोट केला तुम्ही मातुश्रीवरती तुमचे संबंध चांगले आहेत प्रमुख नेते किंवा पहिली जी पडेल त्यातले तुम्ही आहात जे होणारे निर्णय हे तुमच्या व्यतिरिक्त चर्चा केल्याशिवाय होत नाही अशा नेत्यांपैकी ना तुम्ही एक आहात वस्तुस्थिती काय भाजपने तशी काय ऑफर दिली जाते का अशा वावड्या उठवणारे कंड्या पिकवणारे सध्या आपल्या लोकशाहीमध्ये खूप आहेत त्याच्यापैकी एक आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांची चर्चा गुप्तगुपणे होऊ शकत नाही आजसुद्धा जर म्हटलं तर नरेंद्र मोदी चर्चेला कधीही तयार आहेत अमित शहा चर्चेला कधीही तयार आहेत त्यामुळे देवेंद्र फडणवीसांशी गुप्तगू करण्याची गरजच काय आहे त्यामुळे अशा या वावड्या पिकव पिकवणाऱ्या बातम्यांकडे लक्ष देण्याची आवश्यकता हो नाही हे भारतीय जनता पक्षानेच सोडलेलं पिल्लू आहे पिल्लू आहे ते आणि त्यांनीच अशा पद्धतीच्या खंड्या पेकवायच्या उद्धवजींबरोबर उद्धवजींच्या बाबत संभ्रम निर्माण करायचा म्हणून ह्या सोडलेल्या बातम्या आहेत त्या शेवटचा प्रश्न राजकारणात कधीही कुठलीही गोष्ट होऊ शकते म्हणजे मागच्या काही दिवशी आधार आहेत तसे त्याच्यामुळं भाजपकडून शिवसेनेला अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना काही ऑफर येते काही चर्चा अजिबात नाही अजिबात नाही नाही ऑफर ते देण्याचा खूप प्रयत्न करतात पण कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपशी यावेळेला संबंध नाही म्हणजे नाही जी महाविकास आघाडी आहे त्यांच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील आणि मला खात्री आहे एक हजार एक टक्के महाविकास आघाडी ही राज्यामध्ये सत्तेमध्ये येणार एवढं शंभर टक्के भाई अजित यशवंतराव देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात येण्याची चर्चा होती पण काहींचा विरोध असल्याचं समजते काय एकंदरीत माहिती नाही मला तसं का अधिकृतपणे माझ्याकडे ती बातमी नाही आहे राजापूरच्या जागेवर काँग्रेसने देखील दावा केलेला आहे आणि तिथे सांगितलं आहे की आम्ही तिथे चांगली पॅटर्न राबू म्हणून असं स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे मी चांगली पॅटर्न राबू अशा पद्धतीची धमकी कोणी देऊ नये मागणी करणं ठीक आहे मागणी करा जो पक्षाचे बस जे बसलेले आहेत बैठकीमध्ये ते निर्णय घेतील पण सांगली पॅटर्न करून करण्याची धमकी जर दिली तर ती, ती महाविकास आघाडी धर्माला शोभणारं वाक्य नाही आहे